आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मिशन इंडिया चॅरिटेबल हॉस्पिटलतर्फे इटनगोटी गावामध्ये निशुल्क शिबिर आयोजित करण्यात आले. मिशन इंडिया चॅरिटेबल हॉस्पिटल, खळगाव, ग्रामपंचायत इटनगोटी सर्व लोकांची आरोग्य तपासणी येथे करण्यात आली. या शिबिराचे आयोजन ग्रामपंचायतीचे अलका काळे यांच्या हस्ते करण्यात आले. मिशन इंडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रेजी लोकोजने आणि उपस्थित मिशन इंडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचे डॉक्टर रुचिका लिचडे, डॉक्टर बाळकृष्ण तायडे, शब्दाली वाघमारे, डॉक्टर मुरली केला या सर्वांनी नागरिकांची तपासणी करून त्यांना औषध वाटप केले. एकूण एकशे दहा नागरिकांची तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच निशा बावनकर, पल्लवी गाते, वैशाली शेष, अनिल फिलिप, ध्रुव सोमकुवर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम संपन्न झाला. लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्सच्या वतीने मिशन इंडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचे नागपूर डिव्हिजनचे संपादक खुशाल सोरते यांनी या कार्यक्रमाबद्दल ग्रामपंचायतीचे धन्य ग्रामपंचायतीचे आभार मानले.